लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा चित्रपट जेव्हा प्रेक्षकांच्या भेटीला आला तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या दडलेल्या इतिहासाबाबत पुन्हा एकदा लोकांमध्ये चर्चा होऊ लागल्या. चित्रपटगृहातून बाहेर पडणाऱ्या बहुतांश प्रेक्षकांचे डोळे हे पाणावलेलेच दिसले. एका अर्थी छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी दिलेलं बलिदान पाहून त्यांच्याप्रती असलेला आदर प्रेक्षकांमध्ये कित्येक पटीने वाढल्याचंच यावेळी दिसून आलं. ज्या दिवशी आपल्या शंभूराजांनी आत्मबलिदान दिलं तो दिवस होता फाल्गुन अमावस्या. दोन हजार पंचवीस या वर्षी एकोणतीस मार्चला तो दिवस आला. त्यानिमित्ताने बलिदान मास हा सुरू झाला असून या बलिदान मासमध्ये आपण काय करता येईल, तो शिवभक्तांनी कसा पाळावा, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या कारकिर्दीत शंभरहून अधिक युद्ध लढले आणि त्यापैकी एकाही युद्धात त्यांचा पराभव झाला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी पुढे स्वराज्याची धुरा सांभाळली. छावा चित्रपटातील एका डायलॉग प्रमाणे "सिवा गया लेकिन अपनी सोच छोड के गया" असं औरंग्याला कायम वाटत होतं. त्यामुळे शंभूराजांच्या पराक्रमी शौर्याचा औरंगजेबाला चांगलाच त्रास होऊ लागला होता. मात्र नंतर संभाजी महाराजांना जेव्हा कैद करण्यात आलं तेव्हा औरंगजेबाने क्रूरता आणि अमानुषतेच्या सर्व मर्यादा ओलांडल्या. त्यांची जीभ कापली, डोळे बाहेर काढले, त्यांच्यावर इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी दबावही आणला गेला आणि त्या बदल्यात औरंगजेबाने संभाजी महाराजांना आपला जीव वाचवण्याचे आश्वासनही दिलं. संभाजी महाराजांनी आत्मबलिदान दिलं, परंतु धर्मांतरित झाले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय आक्रमणाच्या छाताडावर पाय देऊन स्वराज्य निर्माण केलं. हे स्वराज्य पुढे वाढवण्याचे सर्वात महत्त्वाचे कार्य धर्मवीर संभाजी महाराजांनी केलं. ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी येते तेव्हा तेव्हा युगपुरुष, धर्मपुरुष जन्माला येतात. आपल्या रक्ताच्या थेंबा थेंबामधून या Hindu समाजाला जिवंत ठेवण्याचे काम जर कोणी केलं असेल तर ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी केले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी, धर्मासाठी जे जे बलिदान दिलं त्याची जाणीव आपल्याला असावी म्हणून हा धर्मवीर बलिदान मास साजरा केला जातो. फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या या कालावधीत तो पाळला जातो. अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च या दिवसात चालणाऱ्या बलिदान मासमध्ये काय करावं तर पंढरीच्या पांडुरंगासाठी वारकरी मंडळी ज्याप्रमाणे उपवास ठेवतात, अनवाणी वारीमध्ये चालतात, त्याचप्रमाणे जर आपण बलिदान मासमध्ये अगदी उपवास नाही पण किमान एक वेळचं जेवण न करता राहू शकतो का? त्याचबरोबर वारकऱ्यांप्रमाणे बलिदान मासात आपल्याला अनवाणी फिरता येईल का याचा विचार करावा. म्हणजेच पायाला एखादा खडा टोचला किंवा चटका बसला तर आपल्याला शंभूराजांच्या त्या बलिदानाची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही.
बलिदान मास असल्याने आनंदाच्या उत्सवाच्या कार्यक्रमांचे आयोजन न करणे हा त्यामागील एक भाग आहे. परंतु आपल्या परिसरातील चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा लावून त्यास नागरिकांच्या उपस्थितीत महिनाभर पुष्प अर्पण करून अभिवादन करणे किंवा शाळा महाविद्यालयांतील विद्यार्थ्यांसाठी काही कार्यक्रम किंवा एखाद्या गडावर सहल असं काहीसं आपण करू शकतो. बलिदान मास साजरा करण्याची कोणावरही सक्ती नाही, मात्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान हे माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या धर्मासाठी, माझ्या राष्ट्रासाठी केलेलं आहे. ही भावना ज्या ज्या हिंदूंच्या मनात आहे त्या सर्वांसाठीच हा एक पायंडा आहे. काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.